पूर्वी युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती त्या देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या, आपण पाहिलं. आणि आत्ता आपण पाहतोय माजी आमदार maloji raje छत्रपती, sambhaji raje छत्रपती यांचे छोटे बंधू आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आपण पाहतोय ते आपण या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहेत. आपण पाहतोय आतमध्ये जात आहेत. आपण पाहतोय त्यांच्यासोबत इतर जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी आहेत आणि संभाजीराजे छत्रपती देखील काही वेळातच या ठिकाणी दाखल होणार आहेत. आपण पाहतोय नियमावली जी आहे कोरोनाबाबतची, म्हणजे हातावर सॅनिटाईज असेल ते सगळं केलं जातं या ठिकाणी आणि त्यानंतरच आतमध्ये प्रवेश दिला जातोय. हाताला काळी रिबीन बांधलेली आहे मालोजीराजे छत्रपती यांनी. आज कुठल्याही मराठा समाजातला कार्यकर्ता पदाधिकारी बोलणार नाही आहे, कारण मूक आंदोलन आहे हे आणि फक्त लोकप्रतिनिधींनीच बोलायचं आहे असं आजचे टॅगलाईन आहे. आम्ही बोललोय, समाज बोलला, आता फक्त तुम्ही बोलायचं आहे, म्हणजेच राज्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींनी, मग त्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री यांनी बोलायचं आहे असं सांगितलं आहे. त्यामुळं कुणी खरं तर माध्यमांशी बोलणार नाही छत्रपती घराण्यातले सदस्य. पण आत्ता आपण पाहतोय की <clears throat> छत्रपती संभाजीराजे छत्रपती यांची वाट सगळे हे कार्यकर्ते बघतायत. वेगवेगळ्या भागातून हे कार्यकर्ते आलेले आहेत आणि काही कार्यकर्त्यांशी परत एकदा मी बोलायचा प्रयत्न करतोय. कुठून आलेला आहात तुम्ही, काय भावना आहे आंदोलनाबाबत?
तर लोकप्रतिनिधी म्हणून आले आहात का आंदोलक म्हणून आलेला?
मी या ठिकाणी नागरिक म्हणून आलेलो आहे, पक्षाचा राज्याचा अध्यक्ष म्हणून आलेलो आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आलेलो आहे, मराठा आंदोलनासाठी खूप आग्रहाने भूमिका मांडणारा म्हणून आलेलो आहे.
दादा, काल अजित पवारांनी सांगितलं, आता आपण पाहू शकतो संभाजीराजे आलेले आहेत आणि संभाजीराजे तर थोड्याच वेळात आगमन, इथं संभाजीराजे इथं समाधीस्थळी आलेले आहेत, आपण पाहू शकतो. इथं त्यांनी ब्लॅक शर्ट घातलेला आहे आणि ते आता समाधीचं दर्शन घेतील आणि त्यानंतर ते इथं समाधीस्थळी बसतील. आणि परत आपला निषेध नोंदवण्यासाठी त्या इथं समाधीस्थळी आलेले आहेत आणि इथून ते इथून पाहू शकतो आपण, त्यांनी दर्शन घेतलं इथं, ते पुढं इकडं आंदोलनस्थळी जातील. आता इथं पाहणी कर आणि आंदोलनाला बसतील. इथं पूर्णपणे
संभाजीराजे छत्रपती यांची.
संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, तू म्हणालास त्याप्रमाणे छत्रपती घराण्यातले जवळपास सगळे जण इथे येऊन दाखल झालेले आहेत. युवराज्ञींचाही तू उल्लेख केला, आतापर्यंत त्या आंदोलनात त्या अर्थानं पुढे येऊन आंदोलनात सहभागी झालेल्या दिसल्या नव्हत्या मुंबई पुण्यात तरी. आज मात्र हे सगळेजण उपस्थित झालेत आणि जसं आधी म्हटलंय त्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर सुद्धा दुपारी हे आंदोलन संपण्यापूर्वी इथे येऊन पोहोचणार आहेत. हे सगळेजण एकत्रित एका मंचावर आल्यामुळे आंदोलनाला मोठं बळ मिळेल.
आंदोलनाला बळ तर मिळणारच आहे मिलिंद, कारण त्याचं असं आहे राजर्षी शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणून ओळखलं जातं आणि हे जे कोल्हापूर जे आहे ते कोल्हापूर पुरोगामी कोल्हापूर म्हणून ओळखलं जातं. मी दाखवतोय हाच रस्ता, याच रस्त्यावरून आता काही क्षणातच संभाजीराजे छत्रपती यांच्या गाड्यांचा ताफा या रस्त्यावरून येणार आहे, इथं आगमन होणार आहे. एक तर छत्रपती घराण्यातलं मिलिंद पाहायला गेलं तर maloji raje छत्रपती हे स्वतः या आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत, जे संभाजीराजेंचे छोटे बंधू आहेत. संभाजीराजे यांच्या पत्नी युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती या देखील या ठिकाणी दाखल झाल्या आहेत आणि आता फक्त संभाजीराजे छत्रपती हे यायचे फक्त बाकी आहेत. आणि लोकप्रतिनिधींचा जर विचार करायला गेला तर प्रकाश आंबेडकर अजून आंदोलनस्थळी दाखल झालेले नाही आहेत, काही वेळातच ते दाखल होतील असं सांगितलं जात आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींचा जर विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले खासदार धैर्यशील माने हे मात्र आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत. आणि भाजपमधले दोन नेते प्रामुख्यानं सांगता येईल, एक म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrakant patil हे या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष जे आहेत समरजित सिंह घाटगे ते देखील या आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत. पण आंदोलनकर्ते म्हणून ते दाखल झाले आहेत, कारण बोलण्याची परवानगी जी आहे ती फक्त आणि फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनाच देण्यात आलेली आहे. मग त्यामध्ये आमदार, खासदार आणि मंत्री असणार आहेत. जवळपास 12 आमदार आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले विधानसभेचे आणि विधान परिषदेचे मिळून, आणि त्यांच्यासोबतच खासदार देखील असणार आहेत. दोन खासदार आहेत, संजय मंडलिक आणि धैर्यशील माने. त्याचबरोबर मंत्र्यांचा जर विचार केला हसन मुश्रीफ. आपण दाखवतोय हा ताफा, थेट दृश्य दाखवतोय मिलिंद न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांना. संभाजीराजे छत्रपती हे आंदोलनस्थळी दाखल होत आहेत. न्यू पॅलेसवरून त्यांच्या गाड्यांचा हा ताफा निघालेला आहे आणि आत्ता आपण पाहतोय संभाजीराजे छत्रपती हे जिथं आंदोलन होणार आहे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या समाधीस्थळी दाखल झाले आहेत. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये संभाजीराजे हे बोलणार नाहीत, मूक आंदोलन असणार आहे. आपण पाहतो ही थेट दृश्य मिलिंद आणि संभाजीराजे छत्रपती हे या ठिकाणी दाखल झाले आहेत. काळा ड्रेस संभाजीराजेंनी परिधान केलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आज नियमावली जी ठरवण्यात आली आहे त्यानुसार काळा ड्रेस परिधान करणं हे महत्त्वाचं होतं, कारण सरकारचा निषेध म्हणून हे आंदोलन केलं जात आहे. आणि आपण पाहतोय संभाजीराजे छत्रपती हे थेट आंदोलनस्थळी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहतो या ठिकाणी जी कोरोनाबाबतची नियमावली आहे ती सगळी नियमावली स्वतः देखील संभाजीराजे पाळतायत. मेटल डिटेक्टरमधून त्यांनी प्रवेश केलेला आहे आतमध्ये. इथं शिवमंदिर आहे, मिलिंदां त्या शिवमंदिरमध्ये दर्शन घेतील <coughs> संभाजीराजे छत्रपती पहिल्यांदा.
त्यांच्यासोबत मोजकेच कार्यकर्ते आहेत. सकल मराठा समाजातले समन्वयक जे आहेत ते या ठिकाणी आहेत. पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे आंदोलनाला अधिकच बळकटी नक्कीच आता मिळणार आहे मिलिंद, यामध्ये शंका नाही. आणि आपण बघतो बरोबर 10च्या दरम्यान आंदोलनस्थळी म्हणजेच जिथं राजर्षी शाहू महाराजांची समाधी आहे त्या समाधीस्थळी संभाजीराजे छत्रपती हे दाखल झालेले आहेत. शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं हे एक स्मारक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये संभाजीराजे छत्रपती हे दाखल झाले आहेत. दरवर्षी शिवजयंतीला छत्रपती घराण्यातील सदस्यांकडून या ठिकाणी अभिषेक देखील केला जात असतो. दर्शन घेतल्यानंतर पुन्हा संभाजीराजे हे आंदोलनस्थळी निघाले आहेत. आता यानंतर ताराराणी मंदिर जे आहे तिथलं देखील दर्शन संभाजीराजे घेतील.
आपण ही दृश्य पाहतो आहोत. महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमधून मराठा आंदोलनात सहभागी होणारे कार्यकर्ते, समन्वयक, लोकप्रतिनिधी हे कोल्हापुरात दाखल झालेत आणि शाहू महाराजांचे जे समाधी स्थळ आहे इथे हे आंदोलन होत आहे. आज सकाळपासून खरं तर कोल्हापुरात पाऊस आहे, पण
महाराणी ताराराणी साहेबांचं जे स्मारक मंदिर आहे त्या ठिकाणी संभाजीराजे छत्रपती हे दाखल झालेले आहेत. महाराणी ताराराणी साहेबांचं हे स्मारक मंदिर आहे. मिलिंद, आपल्याला माहित आहे करवीर संस्थापिका म्हणून छत्रपती ताराराणींना ओळखलं जातं आणि त्याच ताराराणींच्या स्मारक मंदिरात देखील संभाजीराजेंनी प्रवेश केला आहे, तिथं देखील दर्शन घेतलं आहे. आता काही वेळातच आंदोलनस्थळी, मुख्य आंदोलनस्थळी संभाजीराजे छत्रपती हे रवाना होत आहेत.
वेळ पडली त्यावेळेला मराठा समाजातल्या महिलासुद्धा वेळप्रसंगी कमरेला तलवार बांधून रस्त्यावर उतरल्या, लढाईत दोन हात केले.
आपण पाहतोय थेट दृश्य नर्सरी बागेतली, कोल्हापूरमधल्या नर्सरी बागेतली थेट दृश्य मिलिंद आपण पाहतोय, ज्या
एवढंच नाही तर समाजाचं नेतृत्व करताना समाज उपयोगी अशा प्रकारच्या अनेक गोष्टीसुद्धा या महिलांनी केल्या आणि त्यात ताराराणींचं नाव हे सगळ्यात अग्रस्थानी आपल्याला घ्यावं लागेल.